भारतीय पोस्ट विभागाच्या ग्रामीण टपाल जीवन विमा योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील कामगार आणि ऊसतोड कामगार यांना विमा कवच प्रदान करण्यासाठी भारतीय पोस्ट विभागाने पावले उचलली असून अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील संघर्ष बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी कारखान्याच्या संचालक मंडळाने आणि व्यवस्थापनाने सर्वच कर्मचाऱ्यांना या ग्रामीण टपाल जीवन विमा योजनेचा लाभ मिळावा आणि सेवानिवृत्तीनंतर स्वतःची पेन्शन मिळावी आणि पुढील भवितव्याची चिंता दूर होऊन म्हातारपणी सुखासमाधानाने जगता यावं हा भारतीय पोस्ट विभागाचा मूळ उद्देश असून ही योजना राबवण्यासाठी अहमदनगर विभागाचे वरिष्ठ डाक अधीक्षक बी नंदा सोमनाथ तांबे पोस्टमास्टर कृष्णकांत शिरसाट यांनी विशेष सहकार्य केले ग्रामीण टपाल विम्याला नुकतेच एकशे चाळीस वर्ष पूर्ण झाले असून या योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त रामेश्वर ढाकणे यांनी सर्व कर्मचाऱ्यांमध्ये जनजागृती करून एकाच दिवशी दोनशे पॉलिसी तसेच तीस लाख रुपये प्रीमियम घेण्याचा एक वेगळा विक्रम करण्यात आला तसेच इतर सहकारी खास रिपीट तसेच इतर सहकारी खाजगी संस्थेतील कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन पोस्टल अधिकारी रामेश्वर ढाकणे यांनी केले असून केदारेश्वर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विन कुमार घोळवे ज्येष्ठ संचालक त्रिंबक प्रभारी कार्यकारी संचालक रमेश गर्जे प्रशासकीय अधिकारी पोपटराव केदार यांच्या हस्ते कामगारांना विमा पॉलिसीचे वाटप करण्यात आले आज आपण या ठिकाणी बोदेगाव येथील संघर्ष योद्धा बबनराव केदार केंद्रश्वर सरकार सारखा कारखाना या ठिकाणी आपण भारतीय पोस्ट विभागाच्या ग्रामीण टपाल विमा योजना या योजनेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पॉलिसी घेतलेल्या आहेत हा पॉलिसी घेण्याचा उद्देश म्हणजे सर्व कर्मचाऱ्यांच्या कारखान्यातील सर्व कर्मचारी असतील त्यांना रिटायरमेंट नंतर एक स्वतःची पेन्शन मिळावी हा उद्देश याच्यामध्ये आहे यासाठी कारण काहीतरी सर्व संचालक मंडळाने निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांचं हित लक्षात ठेवून आणि त्यांच्या भवितव्याची चिंता दूर व्हावी यासाठी त्यांनी आपल्या ग्रामीण टपाल विमा योजना या योजनेच त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या पॉलिसी घेतलेल्या आहेत व त्यासाठी त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांचे वार्षिक आगाऊ हप्ते भरलेले आहेत महाराष्ट्रातील ही एकमेव संस्था आहे की ज्याने कर्मचाऱ्यांचे हित लक्षात ठेवून त्यांच्या बचतीसाठी एवढा चांगला निर्णय घेतलेला आहे याबद्दल या मी सर्व संचालक मंडळ माननीय चेअरमन साहेब यांचे मी मनस्वी आभार आप मानतो आपल्या आप पोस्ट विभागाची ग्रामीण टपाल विमा योजना ही ग्रामीण भागातील लोकांसाठी ग्रामीण भागातील लोकांचं कल्याण करण्यासाठी भारत सरकारची ही एकमेव योजना आहे त्या योजनेचे सर्वात जास्त व्याजदर असून त्यामध्ये कर्मचाऱ्यांचा नैसर्गिक आणि अपघाती दोन्ही प्रकारे विमा कवर होणार आहे अशा प्रकारे सर्व दृष्टीने लाभदायक असणारी योजना ही कर्मचाऱ्यांना मिळालेली आहे आणि याचाच फायदा कर्मचाऱ्यांना त्यांच्या उर्वरित आयुष्य जगण्यासाठी स्वाभिमानाने आयुष्य जगण्यासाठी त्यांना याचा फायदा होणार आहे तर या योजनेसाठी ही स्कीम राबवण्यासाठी कारखान्याचे सर्व व्यवस्थापक सर्व संचालक मंडळ आदरणीय घोडवे साहेब आदरणीय कारखान्याचे चेअरमन साहेब यांनी खूप मोलाचे सहकार्य केले व त्यांच्या सहकार्यामुळेच ही योजना आपण लोकांपर्यंत पोहोचू शकलो तसेच भारतीय पोस्ट विभागाचे वरिष्ठ अधीक्षक डी नंदा सर तांबे साहेब यांनीही या, या योजनेसाठी सहकार्य करून सर्व कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळेल आणि भारत सरकारची योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो धन्यवाद शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख